नमस्कार, मी डॉक्टर स्नेहल राऊत, श्री विश्वार्पण आयुर्वेदमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे लहान बालकांचा आहार हा कसा असावा. आजची ही मुलं उद्याचं भविष्य आहे आणि त्यांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी आपण सतत प्रयत्नशील असतो. त्यांची जडणघडण आणि त्यांच्या पोषणासाठी महत्त्वाच्या कुठल्या तीन गोष्टी आहेत, तर तो म्हणजे त्यांचा आहार, पुरेशी झोप आणि मैदानी खेळ. अनेक लहान मुले जेव्हा क्लिनिकमध्ये आरोग्यविषयक तक्रारी घेऊन येतात त्यावेळेस त्यांची प्रतिकारशक्ती ही खूप खालावलेली दिसते. कारण सतत आजारी पडणे, जराही वातावरण बदललं की सर्दी, खोकला, ताप यासारख्या कंप्लेंट्स ते घेऊन येतात. उलट्या, जुलाब तसेच पोटदुखी ही लक्षणे वारंवार बघायला मिळतात. गार्डनमध्ये किंवा बाहेर कुठेही गेले असता लगेच पाय दुखायला लागतात किंवा थकवा जाणवायला लागतो. हे सगळं कशामुळे होत आहे, तर हे सगळं आपल्या बदललेल्या जीवनशैलीमुळे होत आहे. आपल्या बदललेल्या जीवनशैलीचा परिणाम अर्थातच सगळ्यांवरच झालेला आहे, परंतु या लहान पिढीवर जरा जास्त झालेला आहे. आपल्या लहानपणी आपल्या ताटात जे वाढले जायचं ते आपण खायचो आणि तेव्हाचे खाणेही पौष्टिक आणि सकस असायचे, कारण अन्नाला नाव ठेवायचे नाही हेही आपल्या मनावर बिंबवलेले असल्यामुळे आपण समोरच्या ताटात जे वाढलेलं आहे ते सहजरित्या खायचो. आपल्याला फारसे पर्यायही त्यावेळेस उपलब्ध नव्हते. परंतु आत्ताच्या या पिढीसमोर अख्खा बाजारच उभा आहे. त्यातल्या त्यात TV, mobile ह्या गोष्टी सतत डोळ्यासमोर असतात. यावर दाखविणाऱ्या वेगवेगळ्या जाहिराती तसेच वेगवेगळे प्रलोभने हे मुलांना बळी पाडतात. बऱ्याच घरांमध्ये लहान मुलांचे लाड करणे म्हणजे त्यांना पॅकफूड आणून देणे, बिस्किट्स, चॉकलेट्स, वेफर्स, कुरकुरे यासारखे पदार्थ आपण मुलांना आणून देतो. हे अतिशय निकृष्ट दर्जाचे आणि ज्यामध्ये काहीच पोषक तत्वे नाही असे पदार्थ आपण मुलांना खायला देतो. हे अतिशय निकृष्ट दर्जाचे असून मुलांमध्ये बुद्धिमांद्य उत्पन्न करतात. आता या दुष्टचक्रातून आपल्याला बाहेर पडायचे असेल तर काय करायला हवे? आपल्याला या दुष्टचक्रातून बाहेर पडायचे असेल तर मुलांना सर्वप्रथम आपल्याला नाही म्हणावं लागेल. आणि ज्या घरामध्ये लहान मुले आहेत त्या घरांमध्ये मुलांना प्राधान्य ठेवून आपला आहार हा पूर्णपणे सकस आणि चौरस असायला हवा, ज्यामधून मुलांना त्यांच्या वाढीसाठी भरपूर पोषणमूल्ये आपल्याला मिळण्यास मदत होईल. आपली भारतीय आहार संस्कृती पद्धतीमध्ये जो काही आहार आहे, जे काही ताटातले पदार्थ आहे ते मुलांच्या वाढीसाठी आणि पोषणासाठी अतिशय उपयुक्त आहे, परंतु ते खाण्याची सवय मात्र आपण मुलांना लावायला हवी.
वरण, भात, भाजी, पोळी, सलाद असा भारतीय पारंपरिक आहार मुलांच्या जेवणामध्ये नियमितपणे असायला हवं. सध्या मुलांच्या जेवणामध्ये फक्त पोळी किंवा फक्त भात असं आपल्याला बघायला मिळतं, तर असा आहार नसून याला एकांगी आहार म्हणतात. यामुळे मुलांचं पोषण हे व्यवस्थित होत नाही. आलटून पालटून मुलांच्या जेवणामध्ये बाजरी, ज्वारी, नाचणी, राजगिरा, शिंगाडा यासारखे पदार्थ असायला हवे. मुले भाज्या खात नाहीत अशी जवळपास सगळ्या आईवडिलांची तक्रार असते, परंतु मुले भाज्या खाण्यासाठी तुम्ही त्यांना त्यामधली पोषणमूल्ये काय आहेत, त्या त्यांच्या शरीराच्या वाढीसाठी किती आवश्यक आहे हे तुम्ही त्यांना समजावून सांगा. तसेच तुमच्या लहानपणीचा एखादा किस्सा जो तुम्हाला माहिती आहे किंवा तुम्हाला आठवतो तो तुम्ही मुलांना रंगवून सांगा. यामुळे मुलं प्रोत्साहित होऊन भाज्या खायला लागतील. तसेच भरपूर भाज्या घालून केलेले घावणे, धपाटे, थालीपीठ असे वेगवेगळे प्रकार तुम्ही मुलांना द्या. याबरोबर टोमॅटो सॉस किंवा जाम न देता शेंगदाणा, कराळ तसेच खोबरे यासारख्या चटण्या द्यावे. या चटण्यांमध्ये इसेन्शियल ऑइल्स अवेलेबल असतात जे मुलांच्या वाढीसाठी उपयुक्त असतात. तसेच ओमेगा 3, ओमेगा 6, पोटॅशियम, कॅल्शियम या मायक्रो न्यूट्रियंट्स पण अवेलेबल असतात. यानंतर रोजच्या जेवणामध्ये डाळींचा आणि कडधान्यांचा पण समावेश असावा. यामध्ये उडदाची डाळ, मुगाची डाळ, तुरीची डाळ याचा आलटून पालटून समावेश असावा. तसेच कडधान्य मोड न आणता रोजच्या जेवणामध्ये आलटून पालटून असावे. यामुळे मुलांना भरपूर प्रमाणात प्रोटीन्स मिळतं आणि मुलांच्या वाढत्या वयासाठी प्रोटीन्स हे किती महत्त्वाचं आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. यानंतर मुलांच्या जेवणामध्ये महत्त्वाचं असायला हवं ते म्हणजे फळे. जे काही सीझनल फ्रूट्स अवेलेबल असतात ते मुलांनी नियमितपणे खावे. फळांबरोबरच ड्रायफ्रूट्सचा समावेश सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. एक ड्रायफ्रूट्सचा लाडू हा एका मल्टीव्हिटॅमिनच्या गोळीचं काम करतं असं आहार तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यामुळे तुम्ही मुलांच्या जेवणामध्ये किंवा रोजच्या रुटीनमध्ये त्यांच्या ड्रायफ्रूट्सचा समावेश नक्की करावा. मुलांच्या वाढीसाठी अतिशय उपयुक्त असलेले ते म्हणजे कॅल्शियम. हे कॅल्शियम दूध आणि दुग्धजन्य पदार्थातून आपल्याला मिळतं. तर मुलं दूध घेत नाही असं बरेचदा होतं, म्हणून त्यांना आवडतं म्हणून आपण त्यात बॉर्नविटा किंवा यासारखे पदार्थ आपण त्यांना टाकून देतो. परंतु तसे केल्यामुळे दुधातील जे काही पोषण मूल्य आहेत ते कमी होतात. त्यामुळे तसे न करता त्यामध्ये सुंठ किंवा हळद टाकून तुम्ही मुलांना दूध दिलं ते पचायला पण हलकं होतं. तसेच शतावरी कल्पासारखं औषध सगळ्यांना माहिती आहे, ते तुम्ही दुधामध्ये वापरल्यास अतिशय उत्तम. शतावरी ही बल्य आहे, पौष्टिक आहे, तसेच बुद्धिवर्धक आहे. त्यामुळे शतावरी कल्पासारखं औषध तुम्ही वापरलं तर ते सर्वात जास्त उपयोगी मुलांना पडेल. याबरोबरच मुलांच्या जेवणामध्ये घरी बनवलेले तूप आणि लोणी हे पण असायला हवे.
वारंवार खायला दिले तर मुलांना अजीर्ण आणि कुपचन यासारखे आजार निर्माण होतात. त्यांच्यामध्ये अग्निमांद्य निर्माण होते आणि त्यांची भूक ही कमी व्हायला लागते. त्यामुळे मुलांनी जोपर्यंत तुम्हाला खायला मागत नाही तोपर्यंत मुलांना खायला देऊ नये. आता ही कडकडून भूक मुलांना कधी लागेल? तर ही कडकडून भूक मुलांना जेव्हाच लागेल जेव्हा ते किमान मैदानामध्ये 1 ते 1.5 तास रोज खेळतील. यामुळे मुलांना कडकडून भूक तर लागेलच, शिवाय शांत झोप पण लागेल. मुलांच्या वाढीसाठी शांत झोप हेही तेवढीच आवश्यक आहे. किमान मुलांची झोप ही 8 ते 10 तासांची असायला हवी. झोप पूर्ण झाल्यामुळे मुले हे पुढचा दिवस पूर्णपणे उत्साहाने घालवू शकतील आणि मुलांच्या वाढीसाठी शांत झोप हेही तेवढीच महत्त्वाची आहे. त्यांच्या संपूर्ण आयुष्याचा पाया या बालपणामध्ये भरला जातो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण पाळून त्या मुलांचं बालपण सुसह्य करूयात. अशाच उपयुक्त माहितीसोबत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.